राम राम. काय सांगताय किंमत जोडी?
जोडी एकदा.
1,10,000. दाताला कशी आहे खोंड?
दात लावले नाही का?
आदत मध्ये येते काय? बर झोप. बर, ही कुठली आहे जोड?
जोड मंगळा.
मंगळवेढीची आहे काय? बर बर. ती पलीकडल्या बैल आहे, काय सांगता किंमत?
त्याचं 65,000.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आज बैलांच्या किमती आणि बैलांचं वय, दाताला कसे आहेत या सर्व प्रकारची माहिती घेणार आहोत. तर जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. आपल्या चॅनलचं नाव कृषी कट्टा. नमस्कार.
राम राम.
राम राम. तुमच्याकडले का बैल?
हां, आपल्याकडे जायचं.
बर, या जोडीत काय सांगताय?
ही जोडीची 1.5 सांगतोय.
1,05,000.
हां.
बर, कसं आहे दाताला वगैरे कसे आहेत बैल?
दाताला आता जुळलेले ते.
जुळली का?
हां.
बर, कसा आहे बाजार आजचा?
बाजार बरा आहे, शेतकरी गिरायकाला बरोबर मग आपण चालतंय.
बर, म्हणजे शेतकऱ्यासाठी चांगला आहे म्हणा.
हां, चांगलं आहे, चांगलं.
बर, ही कुठली आहे जोड?
जोड मंगळा.
मंगळवेढीची आहे काय? बर बर. ती पलीकडल्या बैल आहे, काय सांगता किंमत?
त्याचं 65,000.
65,000. बर, आता बैला किमती कशी आहेत? म्हणजे स्वस्त आहे का महाग आहे सध्याची कंडिशन?
मिडियममध्ये आहे, मिडियममध्ये.
मीडियम मध्ये आहे काय?
हां.
बर बर बर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नवनाथ सुखदेव हेगडकर.
बर.
9356 687121.
तर मित्रांनो, कोणाला जर शेतीसाठी बैलजोडी पाहिजे असेल तर अतिशय विश्वासाने या ठिकाणी यांच्याकडे बैलजोडी मिळत असते. तर या आत्ता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून आपण त्या ठिकाणी बैल घेऊ शकताय. कोणत्याही प्रकारची फसवणूक किंवा बैलात काय खोड त्या ठिकाणी आपल्याला होणार नाही याची खात्री देते. बरं, बैल कशा कशा बोलीवर देताय तुम्ही?
सगळं सगळं उद्योगाला काय गाडीला आणू द्या, वाळूला आणू द्या किंवा शेतात आणू द्या, 4 फुटे उसात रेचरला कशाला आणू द्या, काय काय नाही, काय नाही, टाक बैल आहे ती संधी.
बर बर. अगदी कशात घालेल त्यात चालणारी बैल आहे. बर बर बर, चालते चालते. नमस्कार. काय सांगताय किंमत?
65,000.
65,000. दाताला कसा आहे बैल?
6 जाते.
साय दाते काय?
हां.
बर, हे कुठं कुठं झोपलेला बैल आहे?
हां, झोपले सगळे.
शेताला वगैरे सगळं?
हां, याला.
कुठला आहे बैल?
शिर्डी.
शिर्डीकडला आहे काय? बर बर. काय सांगता किंमत?
65,000.
65,000. दे घ्यायचं काय? मग व्यवहाराला बसल्यावर कितीपर्यंत द्यायचं काय?
65, 60,000ला.
60 पर्यंत द्यायचं काय? बर बर, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकताय, बैल त्या ठिकाणी चांगला आहे, सगळीकडे म्हणजे शेती कामाला सगळीकडे चालवलेला आहे. जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण या शेतकऱ्याचा आपला नंबर देणार आहे का? मित्रांनो, सांगोला बाजारातील एक खोंड आहे, बघू शकता आपण. नमस्कार मामा. राम राम. काय सांगता किंमत जोडी?
जोडी एकदा.
1,10,000. दाताला कशी आहे खोंड?
दात लावले नाही का?
आदत मध्ये येते काय? बर, झोपले ते का? कशा कशाला झोपलेत? सगळ्याला अवताला चालते का?
हो, थोडी नाही तर मग काय.
तर मित्रांनो, आदत जोड आहे, अतिशय देखणी आकर्षक जोड आहे. आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण या मामाचा नंबर देणार आहोत, त्या नंबरवरती संपर्क साधा. आदतमध्ये सर्व अवजाराला झोपलेली बैल जोडी आहे. नंबर सांगा तुमचा.
8975 119087.
हां, तर मित्रांनो, या नंबरवरती संपर्क साधून या मामाकडून आपण ही आदत खोंडाची जोडी घेऊ शकताय. कुठलं गाव आहे मामा तुमचं?
जत जत.
जतच आहे काय? बरं बरं. मारते बिरते काय पहिलं?
नाही.
नाही ना? बर. नमस्कार दादा,
नमस्कार.
घेतले काय बैल?
हा, घेतलाय.
बर, ही जोड घेतली काय?
हा, जोडी घेतली.
कितीला घेतली हो?
70,000.
70,000ला. बरं, दाताला कशी आहे ती?
ती चौथी आहे, दुसरी आहे.
हा,
चौथी आहे, दुसरी आहे.
ही दोन दात आहे आणि ही चार दात आहे काय?
हा.
बरं बरं. कितीला घेतली म्हणला?
70 70.
70,000ला. बर, कुठं नेता आता ही?
चडचण.
चडचणगड काय? बर बर. ही बैल दाताला किती आहे?
चौथी.
चार दात.
हा.
बर, आता कशा कशाला झोपलेली ती?
माहीत आहे.
आता घेतली ती काय?
हा, आत्ता घेतलाय.
बर बर बर. ठीक. कधी नेणार आहे मग?
होणार तास तास.
अर्ध्या तासानं. बर बर. कन्नड बोलताय काय?
हा, कन्नड.
बर बर, ठीक आहे. नमस्कार दादा, तुमच्याकडे आहे बैल जोडी?
नमस्कार, बोला. हो, आपलीच आहे.
बर, काय सांगता किंमत?
जोडीची 31.
1,30,000.
हा.
बर, द्याय घ्यायचं काय?
द्यायच काय लाखापर्यंत.
किती लाख भर आलं तर द्यायचं. बर, दाताला वगैरे कसे आहेत बैल?
जुळले ते आता.
जुळले ती. बर, कुठल्या कुठल्या काय म्हणजे शेती कामाला वापरली ती?
समजा कुळव, नांगोर, फनपाळी, समजा उसात.
बर बर. ही पहिल्यापासून जोड आहे का तुम्ही विकत घेऊन जोड लावली आता?
गाडी. हा, पहिल्यापासून जोड आहे.
बर, बैलगाडीला शेती कामाला सगळीकडे चालते ती.
समध्याकडे चालते.
बर, तुम्ही काय खात्रीत बैल देताय?
काय बी खात्री धंद्याच्या.
बर, धंद्याला कुठल्याही चालवेल तर काय अडचण नाही. बरं, आपला मोबाईल नंबर आणि नाव सांगा की.
सत्यवान दिगंबर खरात.
हां, मोबाईल नंबर पाठ नाही काय?
7499910133.
ठीक आहे. तर मित्रांनो, आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधा. ह्या व्यापाऱ्यांकडे आपल्याला चांगल्या प्रतीची बैलजोडी भेटते. जर कोणाला लागले तर संपर्क साधा. आपलं गाव कुठलं म्हणलं?
पिलीव.
पिलीवजा व्यापारी आहे मित्रांनो, अतिशय विश्वासानं चांगली बैल यांच्याकडे भेटत असतात.